सर्वांना नमस्कार. बलात्कारानंतरचे प्रेम वेदांजली या कथेचे 22 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. वेद नाश्ता करून ऑफिसला निघाला. दादासाहेब त्याला म्हणाले, वेद आता ऑफिसला जा, पण 8 दिवसानंतर तुम्ही दोघेही हनीमूनला जाणार आहात बाहेरच्या देशामध्ये. त्यानिमित्ताने अंजलीची थोडी हवापालट होईल आणि तिला बरं वाटेल. आणि वेद पुन्हा चिडून म्हणाला, आजोबा मला या गोष्टींसाठी वेळ नाही. आधीच या लग्नाच्या गोंधळात ऑफिसकडे दुर्लक्ष झालं आहे, आता मला तिकडे लक्ष देऊ द्या. दादासाहेब म्हणाले, 8 दिवस आहेत तुझ्याकडे, जी काही कामं असतील ती करून घे. घरच्यांकडे, बायकोकडे लक्ष देणं ही सुद्धा तितकीच महत्त्वाची जबाबदारी आहे, समजलं? आणि तुम्ही दोघेही हनीमूनला जाताय म्हणजे जाताय. आता या निमित्ताने थोड्या वेगळ्या वातावरणात गेल्यावर रोमॅन्टिक वातावरणात दोघे एकत्र येतील, दोघांची मनं जुळतील, असा यामागे दादासाहेबांचा हेतू होता. आणि वेद त्यांच्याकडे रागात बघत म्हणाला, आता इथेही तुम्ही माझ्यावर जबरदस्ती करणार का, की पुन्हा तुमची शपथ घालणार? दादासाहेब म्हणाले, जर तू नाही ऐकलं तर तसंही करावं लागेल मला. How much disgusting, असं म्हणून वेद घराच्या बाहेर पडला आणि इतक्यात त्याला पोलीस आलेले दिसले आणि वेद जाग्यावर थांबला. सकाळी सकाळी पोलीस पाहून त्याला थोडं आश्चर्याचा धक्काच बसला. आणि इन्स्पेक्टर मॅडम आतमध्ये आल्या आणि सुशीला देवींकडे बघत म्हणाल्या, मॅडम, मिसेस अंजली वेदराजे जहागीरदार यांनी काही दिवसांपूर्वी हॉटेलमध्ये ज्या व्यक्तीवर हल्ला केला होता त्या व्यक्तीचा रात्री उपचारादरम्यान मृत्यू झालेला आहे. त्यामुळे आम्ही त्यांना खुनाच्या आरोपाखाली अटक करायला आलेलो आहोत. आणि हे ऐकलं तसे सगळेजण चकित झाले आणि त्यांना धक्का बसला. अंजली मात्र खूप घाबरली आणि सुशीला देवींच्या पाठीमागे जाऊन लपली. आणि दादासाहेब म्हणाले, पण असं कसं झालं? इतके दिवस तर तो उपचाराला चांगला प्रतिसाद देत होता आणि रात्री अचानक त्याचा मृत्यू? आणि त्याच्यासोबत हॉटेलमध्ये ती दुसरी एक व्यक्ती होती, ती व्यक्ती सापडली की नाही? आणि इन्स्पेक्टर म्हणाल्या, आम्ही त्याचाही शोध घेतोय, पण त्या व्यक्तीचा पत्ता नाही सापडला. दादासाहेब म्हणाले, असं कसं? CCTV फुटेजमध्ये तुम्हाला सगळं दिसलं पाहिजे. इन्स्पेक्टर म्हणाल्या, आमचा तपास सुरू आहे आणि त्या दिवशीच ते CCTV footage गायब करण्यात आलं आहे. फक्त अंजली जहागीरदार मात्र आम्हाला पळताना बाहेरच्या CCTVमध्ये दिसल्या आणि आम्ही त्यांना ओळखलं. सुशीला देवी म्हणाल्या, पण ती व्यक्ती तर बरी झाली होती ना, मग असं अचानक रात्री कसे काय गेला तो?
काही संशयास्पद वाटत नाही का इन्स्पेक्टर? इन्स्पेक्टर म्हणाल्या, आता या घटनेला 15 दिवस होऊन गेले आहेत, तरीही ते हॉस्पिटलमध्येच होते आणि आता हा खून आहे असं म्हणावं लागेल आणि आम्हाला मिसेस अंजली वेदराजे जहागीरदार यांना अटक करावीच लागेल. हे ऐकून अंजली घाबरली आणि वेदही हादरला. सतत अंजली वेदराजे जहागीरदार, अंजली वेदराजे जहागीरदार हे त्यानं ऐकलं आणि तिच्यासोबत त्याचंही नाव जोडलं गेलं आहे हे त्याच्या लक्षात आलं. म्हणजेच आता तिला अटक झाली की आपोआप जहागीरदार घराण्याची आणि वेदची सुद्धा बदनामी होणार होती आणि ही बिझनेससाठी अजिबात चांगली गोष्ट नव्हती. त्याच्या कंपनीचे शेअर्स लगेच ढासळले असते. मग दादासाहेब म्हणाले, वेद, आपल्या वकिलांशी बोल. अंजलीच्या केसालाही धक्का लागता कामा नये. तू अटकपूर्व जामीन मिळवण्याचा प्रयत्न कर. बाकी केस स्टँड झाल्यावर चांगला वकील देऊया आणि अंजलीची बाजू कोर्टात मांडूया. तिने तिच्या स्वसंरक्षणासाठी हे सगळं केलेलं आहे. आणि इन्स्पेक्टर, एका मुलाची अब्रू लुटली जात असताना तिने प्रतिहल्ला करायचा नाही तर ती लुटू द्यायची होती का चुपचाप बसून? इन्स्पेक्टर म्हणाल्या, सॉरी दादासाहेब, पण आमचे हात कायद्याने बांधलेले आहेत. दादासाहेब म्हणाले, तुमचे हात कायद्याने बांधलेले आहेत पण माझे नाही. मी सुद्धा गुन्हेगारांना सोडणार नाही. अंजलीसोबत दुष्कृत्य करणाऱ्या एका गुन्हेगाराला तर शिक्षा मिळालीच आहे, असं दादासाहेब वेदकडे बघून म्हणाले. आणि आता बाकीच्यांना सुद्धा मिळेल. आणि वेदने शरमून खाली पाहिलं आणि इन्स्पेक्टर म्हणाल्या, दादासाहेब तुमचं बरोबर आहे, पण जर मिसेस अंजलींनी त्या दुसऱ्या व्यक्तीचं वर्णन सांगितलं आम्हाला तर आम्हाला मदत होऊ शकते त्याला पकडायला. आता सगळ्यांनी अंजलीकडे पाहिलं, पण तिची मनस्थिती नव्हती ते वर्णन सांगायची. ती तर खूप घाबरलेली होती. तेव्हा जशी हॉटेलमध्ये अचानक त्या दोघांना बघून घाबरली होती तशीच आत्ताही घाबरली होती. वेद, तू करतोस ना फोन? असं दादासाहेब थोडे मोठ्या आवाजात ऑर्डर टाकत म्हणाले. आणि वेद थोडासा घाबरून म्हणाला, हो आजोबा, लगेच करतो. असं म्हणून त्यानं फोन केला त्यांच्या वकिलांना आणि ताबडतोब घरी या असं सांगितलं. आणि इकडे शलाका रात्री तिचा प्लॅन फेल झाला म्हणून चिडचिड करत होती खूपच. आणि वेदा मात्र हसत होती आणि म्हणाली, अगं मम्मी, रात्री खूप मज्जा आली पार्टीत. वेदने अंजलीला चांगलंच खडसावलं. अगं मी तिला ड्रिंक पाजायला गेले होते. मला वाटलं की तिला ड्रिंक पाजली की ती आउट ऑफ कंट्रोल होणार आणि मग अख्ख्या मीडियासमोर जहागीरदार खानदानाची सून नशेत चूर होऊन जेव्हा फिरेल तेव्हा काय इज्जत राहणार होती त्यांची, तूच सांग. आणि अगं ती पितच नव्हती आणि मी माझ्याच अंगावर ड्रिंक सांडून घेतलं आणि वेदला तिचं नाव सांगितलं आणि वेद तिलाच ओरडला. अख्ख्या पार्टीमध्ये तिनं तिचा अपमान केला. बघ मम्मी, माझ्या एका शब्दावर त्यानं त्याच्या बायकोचा अपमान केला, म्हणजे मी किती इम्पॉर्टंट आहे. आणि आता शलाकाच्या सगळं लक्षात आलं आणि ती म्हणाली, मूर्ख कुठली, तू ना कुठेच नेण्याच्या लायकीची नाही. सगळ्या प्लॅनचा सत्यानाश केलास तू.
तू जर मध्येच माती खाल्ली नसती तर आत्ता सकाळी सकाळी अंजलीच्या मृत्यूची बातमी टीव्हीवर आली असती. जहागीरदाराच्या नववधूची विष पिऊन आत्महत्या. आणि तू नको तो शहाणपणा करून तिला ड्रिंक पाजायला कशाला गेली होतीस? हे आपल्या प्लॅनमध्ये होतं का तूच सांग. वेदा म्हणाली, मम्मी तो प्लॅन मला तिथल्या तिथे सुचला. शलाका म्हणाली, मला विश्वास बसत नाही की तू माझी मुलगी आहेस. नालायक मूर्ख मुलगी कुठली. इतकीच अक्कल आहे तुला, म्हणूनच तू इतकी वर्षे त्याच्यासोबत रिलेशनशिपमध्ये असूनही लाखात आहेस आणि ती अंजली रातोरात करोडमध्ये खेळते. अगं तिला सरळ सरळ जाऊन ड्रिंक पाजली तर ती पिल का? सगळ्यांना दिसणार नाही का की तू तिच्यावर जबरदस्ती करतेस? गुपचूप काही केलं असतं तर ठीक होतं. तुझ्यामुळे ना मी एक दिवशी गोत्यात येणार हे नक्की. आता इथून पुढे मी तुला माझ्यासोबत प्लॅनमध्ये घेणारच नाही. वेदा म्हणाली, ए मम्मी असं नको ना करू. तू सांग मला काय करायचं, मी सगळं करते. आणि इतक्यात दुसरीच बातमी टीव्हीवर आली. कुमारच्या बॉसच्या मित्राची रात्री त्याच्या झालेल्या हॉस्पिटलमध्येच मृत्यूची. शलाकाने लगेच कुमारच्या बॉसला फोन केला आणि तो आता रिलॅक्स होऊन बसला होता. त्या दिवशी हॉटेलमध्ये अंजलीचा उपभोग घेण्यासाठी कुमारचा बॉस होता हे ओळखणाऱ्या दोन व्यक्ती होत्या. एक म्हणजे त्याचा तो जोडीदार जो हॉस्पिटलमध्ये होता आणि दुसरी म्हणजे अंजली. CCTV footage वगैरे नष्ट करून त्यानं सगळं मॅनेज केलं होतं आणि रात्री इकडे अंजलीचा शलाकाने काटा काढला असेल असा विचार करून इकडे त्याने हॉस्पिटलमध्ये त्याच्याच मित्राचा ऑक्सिजनचा मास्क काढून खून केला होता आणि एकाच रात्रीत त्यानं त्याला ओळखणाऱ्या दोन्ही व्यक्तींचा खात्मा केला होता. म्हणजे आता वेदला कुणीकडूनच कळणार नव्हतं की अंजलीसोबत ते दुष्कृत्य करणारा तो होता. जेव्हापासून अंजलीला वेदसोबत बघितलं तेव्हापासून कुमारचा बॉस खूप घाबरला होता. आणि शलाकाचा फोन पाहून कुमारचा बॉस म्हणाला, बोल शलाका, काम झालं का? ती अंजली मेली का? आत्तापर्यंत बातमी यायला हवी होती. शलाका म्हणाली, नाही, अरे सगळा प्लॅन फेल झाला, मला वेळच मिळाला नाही, कारण तिथे सिक्युरिटी खूप होती ना. तरीही मी तिच्या ज्यूसमध्ये पॉयझन मिसळलं होतं, पण ते तिनं पिलंच नाही. पण तू सांग, अरे मी काय बघते हे, हा तुझा मित्र कसा मेला अचानक? आणि कुमारचा बॉस म्हणाला, ते मला माहीत नाही, पण आता तू तिला जिवंत का सोडलं? शलाका म्हणाली, आता मी काय करू? वेदमध्ये आला. मग कुमारच्या बॉसने फोन ठेवला आणि म्हणाला, मला या शलाकावर विश्वास ठेवून चालणार नाही.
आता मलाच तिला संपवण्याचा प्लॅन करावा लागेल, कारण आता तीच एकमेव राहिली आहे मला ओळखणारी. असं म्हणून त्यानं काही गुंडांना अंजलीचा फोटो पाठवला आणि वेळ मिळताच संधी साधून तिला संपवण्याची सुपारी दिली. इकडे जहागीरदार निवासामध्ये लगेच वेदने त्यांचे लीगल ॲडवायझर ॲडव्होकेट मुल्ला यांना बोलवून घेतलं. ते सुद्धा वयस्कर होते, कायद्याचे उत्तम जाणकार होते. दादासाहेब म्हणाले, रफिक, माझ्या सुनेच्या केसालाही धक्का लागता कामा नये. ॲडव्होकेट मुल्ला म्हणाले, दादासाहेब डोंट वरी, या केसमध्ये जास्त काही सिरियस नाही. कोर्ट नक्कीच अंजलीचा सहानुभूतीने विचार करेल. दादासाहेब म्हणाले, आणि नाही केला तरी तू कशाला आहेस मग? ॲडव्होकेट मुल्ला हसून म्हणाले, दादासाहेब डोंट वरी. आणि वेद अस्वस्थ होऊन म्हणाला, मुल्ला अंकल, ही बातमी कुठेही मीडियामध्ये नाही गेली पाहिजे, नाहीतर माझ्या कंपनीची खूप बदनामी होईल, कारण या मुलीसोबत आता माझं नाव जोडलं आहे. असं तो थोडा चिडून म्हणाला. आणि जर सगळ्यांना कळलं की वेद जहागीरदारची बायको तिच्या हातून खून झालाय, तिचं आधी लग्न झालंय, हॉटेलमध्ये तिच्यावर बलात्काराचा प्रयत्न झालाय, तर माझी काहीच इज्जत राहणार नाही. आता हे ऐकून अंजली खूप शर्मिंदा झाली आणि पुन्हा तिला तिच्या आयुष्यातली ती काळी रात्र आठवायला लागली. तिच्या सगळ्या वेदना, जखमा ज्यांनी नुकतीच खपली धरली होती त्या पुन्हा ताज्या व्हायला लागल्या आणि अंजली रडायला लागली. आणि आता हे ऐकून दादासाहेब चिडले आणि ॲडव्होकेट मुल्लांना म्हणाले, रफिक तू निघ, तू तुझ्या कामाला लाग. आणि रफिक दादासाहेबांना नमस्कार करून निघून गेले. आणि दादासाहेब त्यांची काठी सावरत उठले आणि रागात म्हणाले, काय म्हणालास? तिचं आधी लग्न झालं? मग तू तरी कुठे धुतल्या तांदळाचा आहेस? तिच्यावर हॉटेलमध्ये बलात्काराचा प्रयत्न झाला म्हणून तुला लाज वाटते का? पण तू तिच्यावर बलात्कार केलास याच्याबद्दल तुला काय बोलायचं आहे? तिला दोष देण्याच्या नादात तू स्वतःचे दोष विसरून गेलास का? की तू पुरुष आहेस म्हणून तुला सगळं माफ आणि ही स्त्री आहे म्हणून तिने सगळं सहन करायचं? आणि हे ऐकून वेद उसळून म्हणाला, माझ्या आयुष्यात येण्याआधी हिच्यासोबत काय काय घडलं याच्याशी मला काहीही देणं घेणं नाही. आणि आता ती माझी फक्त बायको आहे आणि तिच्यासोबत जहागीरदार हे नाव जोडलेलं आहे म्हणून फक्त म्हणून मी तिची हेल्प करेल. आणि दादासाहेब तुच्छतेने त्याच्याकडे बघून म्हणाले, अरे जा रे, तू कोण तिची मदत करणारा? मी खंबीर आहे. मी माझ्या मुलीच्या केसालाही धक्का लागू देणार नाही. ज्या नावाचा तू इतका गर्व करून मिरवत आहेस ना, आज ते नाव कोणालाच माहीत नसतं जर मी मेहनत घेतली नसती तर. असे हजारोने जहागीरदार दिसतील तुला. आपल्या गावाकडे जा, सगळे जहागीरदारच असतील, पण फक्त नावाने. त्यांच्याकडे पद, पैसा, प्रतिष्ठा काही नाही.
पण दादासाहेब जहागीरदार फक्त एकच, वन अँड ओनली मी. दादासाहेब जहागीरदार हा एक ब्रँड आहे, लक्षात ठेव. मी सुद्धा त्यातलाच एक आहे. मी सुद्धा एका सामान्य शेतकऱ्याचा मुलगा होतो. माझ्या आईवडीलही कष्ट करून खात होते, पण मी मेहनत आणि चिकाटीने येथे जम बसवला आणि तेव्हा कुठे तुझ्या बापाला आणि तुला हे सगळं बघायला मिळालं, उपभोगायला मिळालं. आणि म्हणूनच गुळाला मुंग्या चिकटतात तशा नको त्या हेडीस बायका तुमच्या आयुष्याला चिकटलेल्या आहेत. तोच जर पैसा नसता, पोझिशन नसती, गाड्या नसत्या तर त्या बायका तुम्हाला चिकटल्या नसत्या. महागडे गिफ्ट देता, फिरायला नेता, हॉटेलवर नेता, त्यांची चंगळ करून देता, म्हणून त्या तुमच्याजवळ आहेत. तुझ्या प्रेयसीचं तर काय सांगायचं, मी स्वतः कानानं ऐकले त्या दिवशी. आणि हे जर तुझ्याकडे काहीच नसतं तर तू आणि तुझ्या बापानं काय केलं असतं? आणि तुम्ही माझ्या विरुद्ध चालता का? माझ्या निर्णयांना चॅलेंज करता? आता वेदला खूप राग आला आणि तो म्हणाला, आजोबा, वेदावर माझं प्रेम आहे, ती मला चिकटलेली नाही. मी आपल्या घरापासून दूर जाऊ नये म्हणून ती त्या दिवशी तसं म्हणाली. दादासाहेब म्हणाले, राहू दे राहू दे, तुझा गैरसमज तुलाच मुबारक. तुझे डोळे स्वतःहून उघडल्याशिवाय तुला अक्कल येणार नाही. कारण झोपलेल्याला जागा करता येतं, पण झोपेचं सोंग घेणाऱ्याला जागा करता येत नाही. पण एक लक्षात ठेव, जहागीरदार हे नाव मीच मातीतून वर काढलं आहे आणि पुन्हा मातीत गेलं तरी मला पर्वा नाही. त्यामुळे तू अजिबात टेन्शन घेऊ नकोस की या नावाच्या प्रतिष्ठेला धक्का लागेल याचं. तू फक्त तिथला CEO आहेस आणि त्याच नात्यानं काम कर आणि घरात ये आणि या घरात माझ्या नातूसारखा, अंजलीच्या नवऱ्यासारखा राहा. हे ऐकून वेद प्रचंड चिडला. अंजलीमुळे त्याला हे सगळं बोलणं बसत आहे म्हणून तो अंजलीवर जास्त चिडून राहिला. प्रमिला देवी म्हणाल्या, अहो शांत राहा, तो करतोय ना सगळी खटपट, मग अंजलीला काही नाही होणार. इतक्यात वकिलांचा पुन्हा फोन आला आणि ते म्हणाले, दादासाहेब, काम झालं आहे, अटकपूर्व जामीन मिळालेला आहे आणि फक्त आता सुनबाईंना हे शहर सोडून जाता येणार नाही कोर्ट ऑर्डर येईपर्यंत. आणि हे ऐकून वेदला आनंद झाला, म्हणजे आता हे हनीमूनचं टेन्शन तरी गेलं असं त्याला वाटलं. आणि वेद तिथून रागात ऑफिसला गेला. खूप राग यायचा त्याला दादासाहेब असे त्याला हिणवून बोलायला लागले की, पण शेवटी हे सगळं त्याचंच होतं हे त्याला माहीत होतं. ते रागात बोलतात पण त्यांच्याही मागे त्यांची काळजी असते आणि कितीही चिडला रागवला तरी ऑफिस सोडत नव्हता तो. मग तिथे योगेश आला आणि योगेशने त्याला विचारलं, वेद, सगळं नॉर्मल आहे ना तुमच्यात? वेद म्हणाला, हो, नॉर्मल नसायला काय झालं, लग्न झालं, विषय संपला, मला कुठे पुढं जायचंय तिच्यासोबत या नात्यात? तिने माझ्याकडून कोणतीही अपेक्षा केली नाही, मग सगळं नॉर्मलच आहे. योगेश म्हणाला, वेद, तू याला नॉर्मल म्हणतोस? आणि रात्री मी पाहिलं पण तुला काही बोललो नाही.
पण ती वेदा आता तुझ्या आयुष्यात नसायला हवी. वेद म्हणाला, माझ्या आयुष्यात कोण हवं कोण नको हे मला तू नको सांगूस. मला माझी लाईफ माझ्या पद्धतीने जगायला आवडते. योगेश म्हणाला, अरे पण आता तुझी बायको आहे, तरीही तू गर्लफ्रेंडसोबत कसं काय राहू शकतो? वेद म्हणाला, मी माझ्या गर्लफ्रेंडलाच बायको बनवणार होतो, पण घरच्यांना ते मंजूर नव्हतं, मग मी काय करू? मी असाच आहे आणि असाच राहणार. इतक्यात त्याचे मॅनेजर आले आणि म्हणाले, सर, मिस्टर कपाडियासोबत मीटिंग आहे, येताय ना? आणि वेद योगेशकडे बघून गुड बाय म्हणाला आणि मीटिंगसाठी गेला. मग योगेशही चिडून निघून गेला. मिस्टर कपाडिया म्हणजेच कुमारचा बॉस होता. वेदची कंपनी त्याला स्पॉन्सर करत होती आणि म्हणून तो खूप घाबरला होता. मग मीटिंग झाली आणि आता संध्याकाळी वेद रात्री उशिरा जेव्हा घरी आला, 8 दिवसांची पेंडिंग कामं त्यानं उरकून घेतली होती. तेव्हा अंजली खूप आजारी पडली होती. तिला ताप आला होता. ती सुशीला देवींना सोडतच नव्हती. खूप घाबरली होती ती. आता तिला तुरुंगात जावं लागणार, अटक करतील म्हणून तिला भीती वाटत होती. मग आज ती सुशीला देवींच्या रूममध्ये झोपली आणि वेदला खूप बरं वाटलं. तो सुशीला देवींच्या रूममध्ये ती कशी आहे हे बघायला सुद्धा आला नाही. दुसऱ्या दिवशी तो ऑफिसला निघाला आणि सगळे त्याला म्हणाले, वेद, अंजलीला तुझी गरज आहे, तू तिला समजावून सांग, तिला दिलासा दे की तुला काहीच होणार नाही. आणि वेद दादासाहेबांकडे बघून कुत्सितपणे म्हणाला, कशाला? मी सोडून तिच्यासाठी धडपडणारे बरेच आहेत. नवऱ्याचं प्रेम सोडून सासरच्या इतर व्यक्तींचं प्रेम तिला महत्त्वाचं आहे, मग मी कशाला हवा? सुशीला देवी म्हणाल्या, वेद तोंड सांभाळून बोल. वेद म्हणाला, आई, मला खूप इम्पॉर्टंट मीटिंग आहे, मला वेळ नाही, आणि निघून गेला. दादासाहेबांनी फोन करून मॅनेजरकडे चौकशी केली की नक्की याची मीटिंग आहे की नाही, पण खरंच त्याची इम्पॉर्टंट मीटिंग होती. आणि त्याच वेळी मॅनेजरने वेद वेदावर उडवत असलेल्या पैशांविषयी दादासाहेबांना कल्पना दिली आणि दादासाहेब म्हणाले, यापुढे त्याचे सगळे व्यवहार माझ्या थ्रू होतील, मला न विचारता पैसे कंपनीच्या अकाउंटमधून जाणार नाहीत. मॅनेजर म्हणाले, येस सर. आणि दादासाहेब म्हणाले, आता बघूच याच्याकडून मिळणारे गिफ्ट पैसा बंद झाल्यावर ती छम्मक छल्लो कशी टिकते याच्याजवळ. आणि इकडे शलाका वेदाला म्हणाली, वेदा अगं असा चान्स पुन्हा येणार नाही. मी तुला काय म्हणाले त्यावर तू विचार कर. तू जर त्याच्या घराण्याला लवकर वारीस दिलास तर आपली चांदी होईल. वेदा म्हणाली, पण मम्मी, त्याचं आणि माझं लग्न झालं नाही, मग माझं बाळ त्याचा वारस कसा असेल? शलाका म्हणाली, अगं तू गरोदर राहिल्यावर तो करेल ना तुझ्याशी लग्न, आणि जरी नाही केलं तरी आपण त्याच्याकडून पैसे घेऊया बाळाच्या संगोपनाचे, आणि ते बाळ देऊया कुठेतरी फेकून अनाथाश्रमात. एका रात्रीच्या चुकीची भरपाई म्हणून तो 5 कोटी देत असेल तर तू गरोदर राहिल्यावर तर तो तुला अर्धी संपत्तीसुद्धा देईल, कारण तो खूप इमोशनल फूल आहे. तो म्हातारा असा किती दिवस जगणार आहे, कधीतरी मरेलच की.
मग सगळं वेदचं आहे. एकदा का संपत्ती मिळाली की पुन्हा असे बकरे शोधत फिरायची गरज नाही ग, विचार कर. आणि मग वेदाने सुद्धा ठरवलं की आता वेदच्या बाळाची सर्वात अगोदर आपणच आई व्हायचं. आणि आता वेद मीटिंगमध्ये होता आणि वेदाचे सतत फोन येत होते. 2-3 वेळा त्यानं कट केला, चौथ्या वेळा उचलला आणि वेदा रडत म्हणाली, वेद तू लवकर घरी ये, फार मोठी इमर्जन्सी आहे. वेद घाबरला आणि म्हणाला, वेदा काय झालंय, तू ठीक आहेस ना? वेदा म्हणाली, ठीक नाही ना वेद मी, तू लवकर ये, मी तुला फोनवर नाही सांगू शकत. आता काय करावं हे त्याला कळेना. मीटिंग तर फार महत्त्वाची होती आणि वेदाकडे जाणंसुद्धा महत्त्वाचं होतं. आणि वेद 15 मिनिटात येतो असं सांगून धावत पळत मीटिंग सोडून गेला. आणि त्यानं पाहिलं तर अत्यंत शॉर्ट कपडे घातलेल्या अवस्थेत वेदानं दरवाजा उघडला आणि त्याला आत खेचून घेतला. वेद तिला पाहून चक्रावला आणि म्हणाला, वेदा तू ठीक आहेस का? म्हणजे तुला काही नाही झालं ना? वेदा म्हणाली, झालं कसं नाही, मला तुझी खूप आठवण येत होती. असं म्हणून तिने त्याला बेडवर ढकलला आणि त्याच्या अंगावर पडली. वेद म्हणाला, वेदा तू मूर्ख आहेस का? माझी किती इम्पॉर्टंट मीटिंग होती. तशी वेदा त्याच्या गळ्यात हात टाकून मादक आवाजात म्हणाली, माझ्यापेक्षाही जास्त इम्पॉर्टंट मीटिंग होती का तुझी? आता वेद तिच्या नखरेल अदांनी घायाळ व्हायला लागला. मग तिने त्याचं ब्लेझर काढून टाकलं आणि त्याच्या शर्टची बटणं काढायला सुरुवात केली आणि त्यानंही तिच्या कमरेत हात घालून जवळ ओढली. इतक्यात मॅनेजरचा फोन आला आणि ते म्हणाले, सर मी काय करू, तुम्ही 15 मिनिटात परत येणार होता ना? आता वेदने डोळे झाकले. एकीकडे वेदा त्याच्याशी सेक्सी चाळे करत होती आणि दुसरीकडे इम्पॉर्टंट क्लायंट. आणि वेदने वेदाला स्वतःपासून बाजूला केलं आणि म्हणाला, Veda I have to go. Veda चिडली आणि पुन्हा त्याला मिठी मारत म्हणाली, वेद प्लीज मला तू हवा आहेस, नाहीतर मला बोर होईल आता. वेदने चेकबुक काढलं आणि तिला 50,000ची अमाऊंट टाकून सही करून दिला आणि म्हणाला, तू शॉपिंग कर ना बेबी, हे आपण रात्री करूया, मी हॉटेल बुक करतो. असं म्हणून तो पुन्हा ऑफिसला गेला. वेदा खुश झाली, पण 50,000 रुपये बघून समाधान नाही झाली. तिला तर करोडो पाहिजे होते. ती लगेच बँकेत गेली चेक विड्रॉ करायला, पण पैसे निघाले नाहीत आणि यापुढे या अकाउंटवरून तिच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर होणारही नाहीत असं बँकवाल्यांनी तिला सांगितलं. आणि वेदा फार चिडली. तिनं लगेच वेदला रागारागात हे सांगण्यासाठी फोन केला, पण आता ती पुन्हा अशीच फसवते फोन करून, म्हणून वेद फोन उचलत नव्हता आणि त्यानं फोन स्विच ऑफ केला आणि मीटिंग कंटिन्यू केली आणि वेदा चिडली.